हाय यूट्यूब फॅमिली, आज पाहूयात अंडाकरी. ओम साईराम, Apeksha's Foodमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. अतिशय सोप्या पद्धतीने करूया आजची रेसिपी. आधी एका भांड्यामध्ये अंडी उकडत ठेवूया. तोपर्यंत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं सुकं खोबरं, कांदा, टमाटर आणि थोडंसं चिंच टाकून वाटण करून घेऊया. आता या अंडींना सोलून घेऊया. त्यांना अशा प्रकारे कट करून घेऊया, म्हणजे चीर मारून घेऊया. दुसऱ्या बाजूला एका टोपामध्ये थोडंसं तेल टाकून या अंडींना थोडंसं फ्राय करून बाजूला काढून घेऊया. त्याच टोपामध्ये थोडंसं तेल टाकून थोडं शहाजिरा, कढीपत्ता, कांदा आणि आलं लसणाची पेस्ट टाकून परतूया. आता त्यात हळद, लाल तिखट, मीठ टाकून आधी केलेलं वाटण यात ॲड करूया आणि ह्याला तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. बघा कसं तेल सुटलेलं आहे आता. त्यात आता या अंडींना टाकून वरनं थोडासा गरम मसाला टाकून 5 मिनटं शिजू देऊया. तयार झाला आहे आपला अंडा करी.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलला खूप सपोर्ट करा. Thank you.